जय श्रीमाताजी। साक्षात्कार पाकर भी यदि लोग ध्यान नहीं करते, साक्षात्कार नहीं देते, तो यह बेकार हो सकता है। आप सभी स्त्री पुरुषों को आत्म साक्षात्कार देना चाहिए। आपको यह शक्ति देकर बढ़ना है, नहीं तो आप घुट कर रह जाएंगे। मैं बहुत से सहजयोगियों को जानती हूँ जो बहुत अच्छे हैं, मेरी पूजा करते हैं, पर फिर भी गठिया तथा अन्य रोगों से पीड़ित है। आत्म साक्षात्कार देकर आपको अपनी शक्ति का उपयोग करना होगा। जानबूझकर सहजयोग में यदि गलती करते हैं, नियमों का पालन नहीं करते, तो चारों तरफ फैली हुई विकराल बाधाएं आपको दबोच लेंगी और यह सहजयोग की गलती नहीं है। श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी जी, चार सात उन्नीस सौ त्र्याण्णवे। जय श्री माताजी। परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवीजी यांच्या जन्मशताब्दी वर्षपूर्ती मेगा पब्लिक प्रोग्राम श्री माताजींच्या आशीर्वादाने सिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड कुंडलिनी शक्तीची जागृती व आत्मसाक्षात्कार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रचार प्रसार एकतीस पाच दोन हजार चोवीस ते दोन सहा दोन हजार चोवीसपर्यंत. कार्यक्रमाचे ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिरसाळा, तालुका परळी. निवास व्यवस्था यशराज पब्लिक स्कूल पोहनेर रोड सिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड. निवास व्यवस्था एकतीस पाच दोन हजार चोवीस ते दोन सहा दोन हजार चोवीसपर्यंत. फोन करून यावे. Phone number nine five two seven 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 two six two four. दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी साडेचार वाजता मेगा रॅली व साडेसहा वाजता आत्मसाक्षात्कार सोहळा संपन्न होईल. टीप: जवळचे रेल्वे स्टेशन परळी हे आहे. मानवत रोड रेल्वे स्टेशन ते सिरसाळा चाळीस किलोमीटर अंतर आहे आणि जवळील बस स्टँड परळी ते सिरसाळा अठरा किलोमीटर अंतर आहे. पाथरी ते सिरसाळा पस्तीस किलोमीटर आहे. जय श्री माताजी.